अभिनेता salmankhanच्या घराबाहेर गोळीबार करणारे आता सीसीटीव्हीत कैद झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि गोळीबार करणाऱ्यांचं सीसीटीव्ही पुढारीच्या हाती लागलाय. salmankhanच्या घराच्या भिंतीवर हा गोळीबार झालेला होता. salmankhanच्या घराबाहेर सध्या फॉरेन्सिक टीम सुद्धा दाखल झाली आहे. salmankhanच्या घराबाहेर पहाटेच्या सुमारास हा गोळीबार घडलेला होता. दोन अज्ञातांनी चार राऊंड फायर केल्याची सध्या माहिती मिळते आहे आणि जे सीसीटीव्ही फुटेज आहे ते सध्या समोर आलेलं आहे आणि आपण ते जे स्क्रीनवर पाहतोय ज्यामध्ये आपल्याला दोन तरुण दिसतायत जे बाईकवरून जाताना आपण पाहू शकतोय आणि अभिनेता salmankhanच्या घराबाहेर गोळीबार करणारे सध्या सीसीटीव्हीत कैद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम सध्या आपल्या सोबत आहेत. रिद्धेश, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, अभिनेता salmankhanच्या घराबाहेर गोळीबार करणारे सध्या सीसीटीव्हीत कैद झाल्याचं पाहायला मिळत आहे. काय माहिती मिळते या संदर्भातली?
नक्कीच आपण पाहिलं सकाळी चार वाजून पन्नास मिनिटांनी जेव्हा ही घटना घडली, जे ओपन फायरिंग करण्यात आली, त्या दोन आरोपी ज्यांनी ही फायरिंग केली आहे त्यातला एक व्यक्ती आहे जो बाईक चालवतो आणि दुसरा जो मागे व्यक्ती जो बसलाय त्यांनी salmankhanच्या घराच्या बाहेर जी फायरिंग केली त्याची आता ती सी सी टी व्ही ते आता पोलिसांच्या हाती लागली आणि त्या अनुषंगाने पोलिसांचा जो पुढील तपास आहे तो सुरू आहे.
हम्म
महत्त्वाचं म्हणजे आपण पाहिलं सकाळी चार वाजून पन्नास मिनिटांनी आपण पाहिलं तर salmankhan ज्या जो ज्या परिसरात होतो बांद्रा बँडस्टँड तो तो बीजे रोड आहे, त्या बीजे रोडपासून हाकेच्या अंतरावरती आपण पाहिलं तर बांद्रा स्टेशन आहे आणि याच रस्त्यावरून ज्या याच बीजे रोडवरून जे दोन आरोपी आहेत ज्या बाईकवरून हे सर्वात प्रथम या या घटनास्थळातच salmankhan यांच्या निवासस्थानी इथे दाखल झाले. त्यानंतर ते इथे उभे राहून त्यांनी जी गॅलेक्सी अपार्टमेंट आपण पाहू शकतो याच गॅलेक्सी अपार्टमेंटच्या बरोबर खाली त्यांच्याकडून ही ओपन फायरिंग ही करण्यात आली.
हम्म हम्म
त्यांनी जवळपास सहा राऊंड हे फायर केले, त्यातले हे चार राऊंडचे आपण पाहू शकतो हे जे खाली मार्क्स आहेत ते पोलिसांकडून बनवण्यात आले. ते इकडे एक असेल, इकडे एक असेल, पुढे आणि पुढे दोन आणि त्याचबरोबर पुढे अजून एक आहे आणि त्याचबरोबर दिवाळावरती अर्थात salmankhanचे जे घर आहे त्या घरावरच्या वरती पण देखील आपण पाहिलं तर वरती देखील आपल्याला जे त्यांच्या जे पहिल्या माळ्यावर तिथे salmankhan राहतो तिथे देखील एक गोळी लागली आणि त्याचबरोबर salmankhanची तिथे गॅलरी आहे त्या गॅलरीच्या बरोबर खाली देखील ती गोळीचा मार पोलिसांकडून करण्यात आला.
हो हम्म
अर्थात या संपूर्ण घटनेमध्ये आरोपींनी जे सहा राऊंड हे फायर केले. महत्त्वाचं म्हणजे अशी देखील माहिती मिळत आहे की त्या एक राऊंडमध्ये जी ती गोळी आहे ती त्या ती त्या गॅलरीमधून आत देखील गेली. सु सुदैवाने या घटनेत कोणालाही जीवितहानी झाली नाही.
बरं हो
सलमान सलमान खानचे जे सर्व जे परिवार आहे त्यातला कोणालाही गोळी लागली नाही.
हम्म
मात्र या, या संपूर्ण घटनेनंतर एक भीतीचं वातावरण देखील त्यांच्या घरात निर्माण झाले. त्याचबरोबर हा जो संपूर्ण जो परिसर आहे तो रहदारीचा परिसर आहे, त्या रहदारीचा परिसर असल्यामुळे त्यांच्या मनात देखील एक भीतीचं वातावरण हे पसरलं आहे. सध्या तरी मुंबई पोलिसांकडून तसंच गुन्हे शाखा युनिट नऊ कडून या संपूर्ण घटनेचा जो तपास आहे तो सुरू आहे.
हम्म हम्म
आरोपीचा शोध देखील घेण्याचा सुरू आहे. मात्र आपण जर पाहिलं तर सकाळी जेव्हा चार वाजून पन्नास मिनिटांनी जेव्हा ही घटना घडली या घटनेनंतर जे दोन्ही आरोपी जे बाईकवर होते ते बाईकवरून बसून याच बँडस्टँडच्या रोडने पुन्हा ते स्टेशनच्या रस्त्याने रवाना झाले आणि अशी देखील माहिती मिळत आहे की त्यानंतर बांद्रा टर्मिनल्सला ते गेले आणि बांद्रा टर्मिनल्सला भेटची पहिली जी ट्रेन मिळाली ती ट्रेन पकडून ते कुठेतरी फरार झाले आणि त्या अनुषंगाने आता बांद्रा टर्मिनल जे जवळचे असले सर्व सीसीटीव्ही फुटेजचा देखील पोलिसांकडून जो तपास आहे तो सुरू आहे.
हम्म हम्म हम्म
महत्त्वाचं म्हणजे या या घटनेनंतर आपण पाहिलं salmankhan तेव्हा जेव्हा ही घटना घडली तेव्हा salmankhan देखील तेव्हा त्यांच्या घरी होते, त्यांचे वडील देखील त्यांच्या निवासस्थानी होते आणि त्यांच्या मनात देखील भीतीचं वातावरण पसरलं.
बरं.
आपलं आपण पाहिलं तर राहुल कनाल राहुल कनाल देखील salmankhan यांना भेटण्याकरता आता त्यांच्या निवासस्थानी हे दाखल झालेले आहे.
हम्म हम्म
राहुल कनाल आहे ते salmankhan यांचे निकटवर्ती जवळचे मित्र आणि त्यासमोर या घटनेनंतर राहुल कनाल हे salmankhan यांना भेटण्याकरता त्यांच्या निवासस्थानी हे दाखल झाले आहे. आता ते देखील salmankhanची भेट घेतील, संपूर्ण घटनेची माहिती ते घेतील. दुसरीकडे आपण पाहिलं या ही संपूर्ण जी घटना आहे ती सकाळी चार वाजून पाच मिनिटांनी घडल्यानंतर हे जे आरोपी आहेत ते देखील फरार आहे. पोलिसांचा संपूर्ण जे आरोपी आहेत त्यांचा देखील तपास सुरू आहे. मात्र आरोपी पोलिसांच्या हाती लागले नाही. मात्र ह्या घटनेनंतर एक पाहिलं हा जो संपूर्ण परिसर आहे तो रहदारीचा परिसर आहे आणि सकाळच्या वेळेस जेव्हा ही घटना घडली त्या घटनेत आपण जर पाहिलं तर रोज सकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान salmankhan यांचे वडील सलीम खान देखील जे पेन्शन तिकडे सकाळी वॉकला जातात आणि ते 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 जायच्या आधी अर्थात चार पन्नास जवळपास पाच वाजता ही जी घटना आहे ती घडली सुदैवाने त्यांना देखील काही झालं नाही.
हम्म हम्म
मात्र या घटनेनंतर हा जो संपूर्ण परिसर आहे त्यामध्ये एक भीतीचं वातावरण हे पसरलं आहे. आता या आरोपींना शोध आरोपींचा सीसीटीव्ही फुटेज देखील पोलिसांच्या हाती लागलाय.
हम्म हम्म
मात्र या आरोपींना शोध घेण्यास किती वेळ लागेल हे देखील पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
हो. हम्म हम्म नक्कीच रिद्धेश, आपण सध्या पाहतोय salmankhanच्या घराबाहेर फॉरेन्सिक टीम दाखल झाली आहे, पोलीस सुद्धा घटनास्थळी आलेले आहेत.
गौरी,
कशा प्रकारे खरं तर चौकशी सुरू आहे आणि या चौकशीतून काही नवी माहिती समोर आली आहे का?
नक्की जाऊन पाहिलं जेव्हा ही संपूर्ण घटना घडली तेव्हा जी फॉरेन्सिक टीम आहे ते देखील घटनास्थळी ते इथे दाखल झाले. त्यांच्याकडून जे संपूर्ण जे जे गोळीचा मार्क आहे तो बनवण्यात आला, जे सहा राऊंड फायर करण्यात आले त्या त्या बुलेटचे जे काडतूस आहेत ते सर्व पोलिसांकडून शोधण्यात आले.
हम्म
त्यातून पाच पोलिसांना जे बुलेट्स आहेत ते इकडे सापडले आणि एक आहे तो अद्याप सापडला, त्याचा देखील शोध पोलिसांकडून इकडे जे जेव्हा फॉरेन्सिक टीम आली होती त्यांच्याकडून घेण्यात आला होता. आणि संपूर्ण आता एफ I आरची जी संपूर्ण जी प्रक्रिया आहे ती पोलिसांकडून सुरू झाली आहे. एफ I R पोलिसांकडून एफ I R हा जी गुन्हा आहे तो नोंदवला जात आहे आणि त्या अनुषंगाने जे डीसीपी क्राईम आहेत राजतिलक रोशन ते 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 देखील आता सध्या तरी घटनास्थळी आता salmankhan यांच्या निवास आहे. त्याचबरोबर जे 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 जॉईंट सीपी आहे लक्ष्मी गौतम ते देखील थोड्या वेळपूर्वी इथे salmankhan यांच्या निवासस्थानी दाखल झाले होते. संपूर्ण घटनेची माहिती त्यांनी घेतली आणि त्यानंतर संपूर्ण तो घटनेचा तपास तो सध्या तरी आता मुंबई पोलिसांकडून तसंच गुन्हे शाखेकडून सुरू आहे. आता हा जो संपूर्ण प्रकरण आहे त्यात आता जे दोन आरोप जे आरोपी आहेत जे बाईकवरून फरार जाताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये कॅच झालं कॅच झालं आहे त्यांचा देखील तपास हा सुरू झाला आहे.
हम्म
त्याचबरोबर अशी देखील माहिती मिळत आहे सूत्रांकडून की जेव्हा हे ह्या या संपूर्ण जे जिकडे salmankhan राहतो त्यापासून हाके थोडं अंतर अर्थात पंधरा ते वीस मिनिटावरती बांद्रा टर्मिनल्स आहे आणि त्या बांद्रा टर्मिनल्सवरून कुठे आरोपी हे पहिली ट्रेन पकडून कुठे फरार झाले का त्या अनुषंगाने बांद्रा टर्मिनल्स इथे असलेल्या सर्व सीसीटीव्ही फुटेजचा तपास देखील मुंबई पोलिसांकडून सुरू आहे.
हो. हम्म हम्म
मात्र त्या आरोपींचा शोध घ्यायला पोलिसांना किती वेळ लागेल आणि हे जे आरोपी आहेत ते जे लॉरेन्स बिश्नोई गँगचे आहे का ह्याचा देखील तपास करत आहे.
हो.
कारण आपण जर पाहिलं काही महिन्यापूर्वी पोलिसांना अर्थात salmankhan यांच्या वडिलांना इथे एक चिठ्ठी मिळाली होती ज्यात salmankhanला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती.
बरोबर.
त्यानंतर salmankhanला ईमेल देखील पाठवण्यात आला होता आणि salmankhanला एक खुली धमकी देखील एका माध्यमामध्ये बातचीत करताना लॉरेन्स बिश्नोई यांनी दिली होती.
हम्म. हो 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 नक्कीच नक्कीच रिद्धेश. रिद्धेश, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान खासदार सुप्रिया सुळे आणि संजय राऊत यांनी या गोळीबारावरून सरकारवर निशाणा साधलाय. पाहूयात.
salmankhanच्या संदर्भात झालेली फायरिंग, गोळीबार हा इशारा नाहीये, तर या बंदुकांच्या गोळ्यांनी भारतीय जनता पक्ष, त्यांचं सरकार यांची पोलखोल केलेली आहे. गृहमंत्री राजकारणात अडकलेले, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, पण गृहमंत्र्यांचं काम सध्या विरोधकांवर खोटे गुन्हे दाखल करणं, त्यांच्या मागे यंत्रणा लावणं. पोलीस आयुक्त काय करतायत? पोलीस आयुक्त तर राजकीय व्यक्ती नाही आहे ना, त्यांचं मुंबईवर लक्ष आहे की नाही, का ते सुद्धा पालख्या वाहत आहेत भाजपच्या आणि गृहमंत्र्यांच्या आणि सरकारच्या? ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे.
नाही नाही मला चॅनल्सवर आज सकाळी salmankhan यांच्या घराबाहेर जी घटना झाली धक्कादायक होती. salmankhan जिथे राहतात त्या भागात महाराष्ट्रातली, मुंबईतली मायबाप जनता जी कष्ट करणारी आहे त्या सगळ्या एरियामध्ये सकाळी ज्येष्ठ नागरिक वॉकला जातात, मुलं शाळेत जातात, लोक जॉगिंग करायला जातात, महिला सकाळी घरातली कामं उरकून तिथे काम करायला घरातून बाहेर पडतात, सकाळी दूधवाला येतो, भाजीवाला येतो. अशा सगळ्या परिस्थितीत भर रस्त्यावर जर गोळीबार होत असेल तर अब की बार गोळीबार सरकार जे मी अनेक महिने म्हणते त्याच्यावर आणखीन एक शिक्कामोर्तब झालेला आहे.